मराठा जोडो अभियानाअंतर्गत दिनांक 6 एप्रिल रोजी जिजाऊ रथयात्रेचे मुखेड येथे आगमन होणार असून मराठा सेवा संघ मुखेडच्या वतीने रथयात्रेचे जंगी स्वागत करण्यात येणार आहे. तरी सर्व बहुजन समाजाने उपस्थित राहावे असे आवाहन मराठा सेवा संघाच्या वतीने शिवश्री सदाशिवराव पाटील जाधव व मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक यशवंतराव बोडके, सचिव शिवाजीराव इंगोलेसह व समस्त शिवप्रेमी कडून करण्यात आले आहे. मराठा सेवा संघाच्या वतीने मराठा जोडो अभियानाअंतर्गत भोसलेगडी वेरूळ ते लाल महाल पुणे अशी राज्यभर यात्रा निघणार असून दिनांक 6 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता जिजाऊ रथयात्रेचे मुखेड शहरात आगमन होणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून जिजाऊ रथयात्रेच्या स्वागतासाठी मुखेड येथे जय्यत तयारी सुरू आहे. शहरात मुख्य रस्त्यावर स्वागत कमानी, बॅनरबाजी व पोस्टर लावण्यात येत असून रथयात्रेचे बँड पथक व ढोल ताशाच्या गजरात स्वागत करण्यात येणार आहे. पहा TV सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.
प्रेमींना सप्रेम जय जिजाऊ. वेरूळ भोसले गडीवरून 18 मार्च 2025 रोजी शहाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं तिचा प्रारंभ झाला आणि आज आता ती 1 मे महाराष्ट्र दिनी पुण्याच्या लाल महालापर्यंत महाराष्ट्रामधून फिरत फिरत जाणार आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये विशेषतः मुखेड तालुक्यामध्ये 6 एप्रिल 2025 रोजी दुपारी 2 वाजता जिजाऊ रथयात्रेचं आगमन होणार आहे. मराठा सेवा संघाच्या मराठा जोडो अभियानाअंतर्गत ही जिजाऊ रथयात्रा परिभ्रमण करणार आहे महाराष्ट्रामध्ये. तर दुपारी 2 ते 3च्या दरम्यानमध्ये मुखेडला येणार आहे. मुखेडमध्ये आपल्या सर्वांना जिजाऊ रथयात्रेचं जंगी स्वागत करायचं आहे. कंधार फाटा येथून आपल्याला जिजाऊ रथयात्रेचं स्वागत करून ढोल ताशा बँडच्या वाद्यासह आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला.